लवकरच आपला जो श्रावण महिना आहे तो संपला आहे आणि श्रावण महिना संपल्यानंतर भाद्रपद महिना सुरू झाला आहे. भाद्रपद महिना हा सुद्धा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये सर्वांचे लाडके अगदी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. अनेक जण आपल्या घरामध्ये न चुकता बाप्पांची जी सजा सजावट आहे त्यासाठी तयारी करत आहेत. मग गणपती बाप्पा आल्यानंतर जी त्यांची आई आहे ती म्हणजे गौराई. मग गौराईचं सुद्धा लवकरच आपल्या घरामध्ये आगमन होणार आहे. अगदी तीन दिवसाची पाहुणी पण ती आपल्या घरात येणार आहेत. प्रत्येक जण अगदी इतक्या कामात मग्न असतं की तिची कुठेही कशाचीही जी कमी आहे ती पूर्ण राहू नये यासाठी प्रत्येक महिला अगदी दिवस रात्र काम करत असते. तिला न चुकता नवी साडी आणणं, गजरा आणणं, नवीन नथ आणणं, बांगड्या आणणं, प्रत्येक प्रत्येक जे काम आहे ते अगदी प्रत्येक स्त्री न चुकता करत असते. मग असंच आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जी गौराई आहे हिचं अगदी थाटामाटामध्ये आपल्या घरामध्ये स्वागत केलं जातं. आणि अशी मान्यता आहे ज्या घरामध्ये या गौराई येतात त्या घरामध्ये कधी धनधान्याची कमतरा कमतरता राहत नाही, त्या घरामध्ये सुख शांती अखंड राहत असते. आता प्रत्येकाच्या घरामध्येच गौराई आहे असं नाही, अनेकांच्या काही नवसाच्या आहेत, अनेकांच्या काही जुनी जी चालीरीती आहे, परंपरा आहे त्यानुसार त्यांच्या घरामध्ये गौराई आहे. तुमच्या घरात असेल तर अवश्य तुम्हाला हे पूजन करायचं आहे, नसेल तर आजूबाजूला जिथे असेल तिथे जाऊन सुद्धा तुम्ही पूजन करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या घरी गणपती गौराई आहेत. आमच्या घरी जी तीन दिवसाची गौराई आहे ती येते, पण यावर्षी मासिक धर्म आहे किंवा आम्हाला सुतक आहे, मग आम्ही गौराई बसवायची का असं अनेकांना प्रश्न पडला आहे. कोणी म्हणता बसवा, काही हरकत नाही, पण खरंच सांगते, अगदी हात जोडून सांगते, जी गौराई आहे तिचं खूप सोवळं ओवळं असतं, म्हणजे काही कडक गोष्टी असतात, नियम असतात, ते आपल्याला पाळावं लागतं. मग तुम्हाला जर सुतक असेल तर चुकूनही जी गौराई आहे ती बसू नका. अगदी तुम्ही नवरात्रामध्ये बसू शकतात, पण तुम्हाला या जे तीन दिवसाचा मुहूर्त आहे त्या तीन दिवसाच्या मुहूर्तामध्ये तुम्हाला जी गौराई आहे ती बसवायची नाही. आता घरात कुणी एक्सपायर झाला आहे, त्यांचं वर्षश्राद्ध झालेलं नाही, मग गौराई बसवायची का? तर चालते. त्यांच्या वर्षश्राद्धाशी आणि तुमच्या गौराई बसवण्याशी काहीही याचं कारण नाही, तुम्ही गौराई बसू शकतात. पण घरात किंवा आजूबाजूला किंवा नातेवाईक जेही एक्सपायर झालेले असतील त्यांना जाऊन चौदा दिवस पूर्ण झालेले असतील तर तुमच्या घरामध्ये गौ गौरी असू द्या किंवा गणपती असू द्या, तुमच्या घरात या वर्षी बसणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं, मग आम्हाला मासिक धर्म आहे, तर मासिक धर्म असेल तर तुम्ही तुमच्या नातेवाईकाला कोणालाही बोलून घेऊ शकता आणि त्यांच्याकडून जे मुखवटे आहे ते काढून जी सजावट करून नैवेद्य आरती करू शकतात. पण चुकूनही तुम्ही त्यांच्या जवळ जाऊ नका, तुमची सावली किंवा तुम्ही तिथे जाऊन लागू नका. असं केलं तरी चालेल. एखाद्या नातेवाईकांना बोलवा आणि त्यांच्याकडून विधिवत पूजन करून घ्या. त्यानंतर सुतक आहे, मग सुतक आहे तर आम्ही बाजूला बसणार आहोत, आमच्या घरचे आहेत ते दुसरे येतील, स्वयंपाक करतील, असं चालणार नाही. आपल्या घरात सुतक आहे म्हणजे आपल्या पूर्ण घरावर सुतक आहे. मग आता इकडं तिकडं आपल्या सगळीकडं हात लागत असतो, मग त्यामुळं सुतक असेल तर कुणालाही बोलू नका आणि कुणाकडूनही पूजा करू नका. अगदी पूर्ण घरच हे लागबाटमध्ये झालेलं असतं. मग असं करून देवीचा अपमान करण्यापेक्षा त्यांना क्रोध येण्यासाठी तुम्ही ही चूक करू नका. या वर्षी महालक्ष्मी नाही बसवल्या तरीही चालेल. आता अनेक जण सांगता काही नाही, महालक्ष्मी बसवावंच लागतात, त्यांना खंड पडणं चालत नाही. पण सुतक असेल तर महालक्ष्म्यांना खंड पडला तरीही चालेल, पण महालक्ष्म्या बसवणं चालत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, आता आम्ही पूर्ण तयारी केली आहे, सर्व तयारी झाली आहे, पण अचानक कोणी जाण्यासारखं नव्हतं पण गेलं, मग काय करावं? तर यावर्षी तुम्ही महालक्ष्मी बसवू नका. आता अनेकांकडे प्रथा आहे की आम्ही भाद्रपद महिन्यात बसवतो पण आम्हाला सुतक पडलं तर आम्ही नवरात्रात बसवतो. तुमच्याकडे प्रथा असेल नवरात्रात बसवण्याची, तुम्ही बसवू शकतात, काही हरकत नाही. पण सुतक असेल तर तुम्ही या दिवशी चुकूनही जी महालक्ष्मी आहे ते बसू शकत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर ती जी व्यक्ती मृत पावलेली आहे ती आमच्या जवळची नव्हती किंवा ती आमच्या गावात राहत नाही, पण ती काही झालं तरी ती तुमची नातेवाईक आहे, अगदी जवळची असू द्या किंवा लांबची असू द्या. मग त्यामुळे तुम्हाला त्या व्यक्तीचं सुतक धरणं आणि धरणं आहे. मग त्यामुळं जी गौराई आहे तीन दिवसाची ती आपल्या घरात येते, साक्षात पार्वती आहे आणि पार्वती मातेला अतिशय सोहळा आहे. आपल्याकडून जर काही चांगलं कार्य होत नाही तर करू नका, पण वाईट चुकूनही करू नका. मग यामुळे सुतक असेल तर घरामध्ये तुम्हाला जी तुमची गौराई आहे ती चुकूनही बसवायची नाही. कुणा नातेवाईकांना बोलवतो, शेजाऱ्यांना बोलवतो, मुखवटे काढतो, मुखवट्यांची पूजा करतो, काहीतरी ते गोडधोड तयार करून आणतील. अरे पण तुमचं पूर्ण घरच लाखबाटीचं आहे तर तुम्ही ती चूक करू नका. कुणालाही बोलू नका आणि बोलूनही जी गौराई आहे तिला काढू नका. तुमच्याकडे नवरात्रात बसवत असेल तुम्ही नवरात्रात बसवा. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही नवरात्रात देखील अगदी तीन दिवसाची जी पाहुणी आहे गौराई तिचं अगदी थाटात थाटामाटामध्ये तुम्ही तिचं नंतर स्वागत करा. पण सुतक असेल, त्यासोबत तुम्हाला मासिक धर्म असेल तर स्वतः त्या जे गौरी आहे तिला लागू नका. मासिक धर्म असेल तर कुणा नातेवाईकांना बोलवून घ्या, जावेला बोलून घ्या, नंदेला बोलून घ्या, मावशी असेल, काकू असेल त्यांना बोलून घ्या, त्यांच्या हाताने तुम्ही गौराई बसवा. पण सुतक असेल तर कुणाला बोलू नका आणि तुमच्या घरामध्ये यावर्षी गौराई बसू नका. तुम्हाला जसं शक्य असेल, तुमच्या घरात चालत असेल तर तुम्ही अगदी नंतर बसवा. आपल्याकडून चांगलं कार्य होत असेल तर चांगलं करा, पण वाईट करू नका. मग आपण विचार करतो, मी दरवर्षी आमच्या घरामध्ये अगदी थाटामाटात गौराईचं आगमन करते, गौराईला न चुकता सगळ्या गोष्टी करते, माझ्या जीवनात एवढे अडचणी का, संकटे का? तर आपण हे जे मासिक धर्म आहे, सुतक आहे, हे पाळत नाही. आपल्याला वाटतं काही नाही, विज्ञान युग आहे. ठीक आहे, विज्ञान युग आहे, विज्ञान हे गोष्टी ज्या आहेत त्या आध्यात्मिक म्हणून आपल्याला त्या गोष्टीकडे पाहणं गरजेचं आहे. आता काही गोष्टी अगदी ज्या चालीरीती आहेत त्या परंपरेनुसार चालू आहे, मग त्या गोष्टी सुद्धा आपल्याला पाळणं गरजेचं आहे. सुतकामध्ये चुकूनही आपल्या घरामध्ये जर सुतक असेल तर आपण कोणतेही जे धार्मिक कार्य असतो, शुभ कार्य असतो ते करत नाही. आता आपल्याला अचानक सुतक पडलं आणि उद्या साखरपुडा आहे तर आपण त्या सुतकामध्ये साखरपुडा करणार आहोत का? नाही, आपण तो साखरपुडा सुद्धा कॅन्सल करतो. पण कोणतेही शुभ कार्य असू द्या ते सुतकामध्ये करत नाही. मग याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. यासोबत अनेकांना वाटतं की सुतक आहे, आम्ही जे मुखवटे आहे ते काढून घेऊ, अगदी हळदी कुंकू अर्पण करू, आम्ही लागणार नाही, अगरबत्ती लावू, दिवा लावू. पण तुम्ही अगरबत्ती लावत आहात, हळदी कुंकू वाहत आहात, मग तुम्ही पूजा करतच आहात ना.
करतच आहात. अगदी कोरडी पूजा म्हणतात, ती कोरडी पूजा करत आहात. असं काही करू नका. अगदी आपलं जे घर आहे ते लागबाटीचं झालेलं आहे. चौदा दिवस झाल्यानंतर पंधराव्या दिवशी तुम्ही तुमच्या घरात जर तुम्हाला गौरी पूजन बसवायचं असेल किंवा गौरी पूजन करायचं असेल तुम्ही करू शकतात. पण या चौदा दिवसाच्या सुतकामध्ये तुम्हाला जे गौरी पूजन आहे ते चुकूनही करायचं नाही, याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. बघा, अगदी साधी आणि सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.